गावगाव अनेक सप्ते बघतो आम्ही, पण नियोजनबद्ध सप्ताह म्हणजे अकोले गावचा सप्ताह. आणि पुढचं सांगू का, या गावातला सप्ताह नियोजनबद्ध आहे आणि गावगावचे सप्ताह नियोजनात बद्ध असतात. कळतंय का बघा, लय बारकाव आहे त्याच्यात. सप्ताह नियोजनबद्ध असावा, पण काय काय गावगावचे सप्ते नियोजनात निवळबद्ध असते, त्यांचा नियोजनाचा सुतराम संबंध लागत नाही. पण आपल्या गावातील नियोजन छान आहे, आयोजक छान आहेत, सप्ताह कमिटी सर्वांना बरोबर घेऊन चालणारी आहे. हा एक एकाहुनी बळीरे वैष्णवांचा मेळा या मंडळीने या ठिकाणी घातलेला आहे. आणि कीर्तनकार रेलचेल आणले, चांगले कीर्तनकार फडावरचे, चांगल्या परंपरेतले, अतिशय चांगलं सांगणारे. चांगलं सांगणारे म्हणजे गाथा ज्ञानेश्वरी याच्यातलं सांगणारे, आबाळ गाबाळ आबाड शिंबाड लबाड लुबाड काय सांगणारे नाही. आणि तसलं सांगतही जाऊ नये, तसलं तुम्ही ऐकतही जाऊ नका. ज्ञानोबाराय तुकोबाराय यांना काय सांगायचे हे तुम्ही ऐकत जावं. मी अनेक वेळा नेहमी सांगत असतो, स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज प्रवचनाला बसले होते. मी नेहमी सांगत असतो, स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज प्रवचनात बसले होते आळंदीच्या ज्ञानोबाराच्या मंदिरात. आणि प्रवचन करायला जोग महाराजांचे शिष्य मारुती बुवा गुरव प्रवचनाच्या व्यासपीठावर येऊन बसले होते. आणि मग प्रवचन असं रंगात आलं आणि बोलता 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 मारुती बुवा गुरव सहज प्रवचनात म्हणले, आणि मला असं वाटतंय, काय म्हणले प्रवचनात, मला असं वाटतंय. जोग महाराज तटकन उठले प्रवचनातून, मारुती बुवा गुरुवांचा हात धरला, खाली उतरवलं आणि खाली उतरून सांगितलं, मारुती बुवा आता एक काय वाक्य वापरलं तुम्ही? ते म्हणले, मी प्रवचनात एवढंच वाक्य वापरलंय की मला असं वाटतंय. काय वाक्य वापरलंय? मला असं वाटतंय. जोग महाराज म्हणले, मारुती बुवा प्रवचनात तुम्हाला काय वाटतंय ते सांगायचं नाही, ज्ञानोबाराय तुकोबारायला काय वाटतंय ते प्रवचनात सांगायचं. तुम्हाला काय काही वाटेल आपलं, तुम्हाला काय वाटतंय ते घरी जाऊन सांगा तुम्ही. तुम्हाला काय आवडेल याचा नादच करायचा नाही आता. आणि समाजाच्या आवडीनुसार कधी कीर्तन करायचं नाही बुवा. आम्ही संस्थेतून बाहेर येतानाच आमच्या गुरुजीने सांगितलं, महाराज आजपासून तुम्ही गावगाव कीर्तनाला फिरचाल, जगाला काय आवडते याच्याकडे ध्यान द्यायचं नाही, माझ्या भगवान परमात्म्याला काय आवडते तसं कीर्तन करायचं. जगाला काय काही आवडेल, हा जगाला आज पुरुषोत्तम पाटील आवडते, उद्या दुसरेच पाटील आवडतील. आता तुम्ही घ्या समजून काय म्हणायचंय मला. जगाच्या लय नादी लागायचं नाही बुवा, आपला परमार्थ सुंदर असा दिमागदार गोड असा अखंड हरिनाम सप्ताह आहे. या सप्ताहासाठी यांचं वेळोवेळा मार्गदर्शन दर्शन असतं, मोलाचं मार्गदर्शन आपल्या परिसरातील तालुका पंचायतचे नूतन सदस्य, आपल्याला अभिमान आहे त्यांचा महाराज. आमचे हरिभक्त पारायण म्हणावं लागेल बरं का त्यांना आता, कारण मला इतक्या दिवस माहिती नव्हतं, पण 5-6 दिवसापूर्वी माहिती पडलं की त्यांच्या गळ्यात माळ आहे. मी पहिलं दर्शन घेतलं त्यांचं, वा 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 वा. कारण अशी माणसं त्यांचा आणि परमार्थाचा सहसा जास्त संबंध येत नाही, पण आपल्या परिसरातील वैभव म्हणजे संभाजी बबनराव पाटील अर्थात गोटू पाटील यांचं या सप्ताहासाठी मार्गदर्शन आहे. आमच्या प्रेमाचा माणूस आहे, <clears throat> अतिशय जिव्हाळ्याचा माणूस आणि माळकरी माणूस. सहसा अशा माणसांचा आणि माळाचा संबंधच येत नाही. काय सांगायचं, आरा रा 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 लय पडझड असत, पण गोड व्यक्तिमत्व आहे. त्यांनी पाठीमागं मार्गशीर्ष महिन्यामध्ये पंढरपूरला आपल्या गावातील परिसरातील किती बस नेल्या होत्या?
8.
9 बस नेल्या त्या. वा वा, 9 बस नेल्या होत्या. आणि मला सरांनी आता सांगितलंय की जसं पंढरपूरला बस नेल्या, आगामी काळामध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये आळंदीला सुद्धा आपल्या सगळ्यांना दर्शनाला घेऊन जाणार आहे ते. वा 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 वा. माणसं पंढरपूरला आळंदीला नेत नाहीत, माणसं नारायणगावला न्यायला बसले. हे आळंदी पंढरीला कोणच नेत नाही महाराज, पण चांगलं व्यक्तिमत्व आपल्या गावात आहे. हो, एक वाक्य सांगू का? खूप गोड वाक्य सांगेल गडे, आपल्या पदरात श्रीमंत वाक्य करेल. मी कोणाची लय स्तुती करत नाही, पण व्यक्ती चांगला आहे म्हणून थोडंसं वर्णन करावं लागेल. एक वाक्य सांगेल बाबा, आपल्याला तुम्हाला तुमच्या पदरामध्ये तुमच्या हाताला हात धरून घेऊन जाणारे, गोव्याला मित्र घेऊन जाणारे असू द्या, त्याच्याबद्दल आपला काहीच वाद नाही. तुम्हाला फिरायला घेऊन जाणारे मित्र, गोव्याला घेऊन जाणारे मित्र असू द्या, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही. पण तुमच्या पदरामध्ये एक तरी असा माणूस पाहिजे की ज्या माणसाने आपल्या हाताला धरून पंढरपूरला नेलं पाहिजे. असा एखादा तरी माणूस पाहिजे, एखादा तरी मित्र ठेवा असा, नाहीतर आपले मित्र सगळे असलेच. काय सांगायचं आता मित्र, <laughs> पण असा एखादा तरी माणूस आपल्या बरोबर असावा महाराज. आपल्या गावाला, आपल्या परिसराला गोड असे वारकरी व्यक्तिमत्व लाभलेलं आहे. तुकोबाराचं एक प्रमाण अगोदर थोडा विषय म्हणतो. एक महाराज, राजकारणाला नजर असावी परमार्थाची. राजकारणाला लय गोड वाक्य बरं का, पटलं तर बघा. राजकारणाला नजर असावी परमार्थाची आणि परमार्थाला आधार असावा राजकारणाचा. नक्कीच आधार असावा परमार्थाला, आपल्याला आधार त्यांचा असावा आणि त्यांना नजर आपली असावी. माझी या जातीचे, माझी या जातीचे, माझी या जातीचे मज भेटो कोणी, माझी या जातीचे. अधिक वेळ न घालता तुम्ही फक्त थोडं अलीकडे अलीकडे येऊन सांगा, माझ्याकडे येऊन बसा, असं जवळजवळ येऊन बसा. एक वाक्य सांगू का? तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही फिरा आणि कुठल्याही क्षेत्रात जावा, कीर्तन सोडून तुम्ही पुढे या असं कोणच म्हणत नाही तुम्हाला.
कुठलंही क्षेत्र बघा तुम्ही, त्या क्षेत्रात थोड्याने सांगतात आम्हाला, पण तुम्हाला आम्हीच म्हणतो तुम्ही पुढे या, पण तुम्ही असे आमच्या जवळ येत नाही. आता काय, तुम्ही आता पुढे या, थोडं थोडं पुढे सरून बसा. राहिलेल्या एका तासामध्ये बरोबर 9:15 वाजता कीर्तन सेवा आटोपायची आहे. श्री तुकोबारायांचं वैराग्याच्या कुशीतून आणि भक्तीच्या मुशीतून निघालेलं पवित्र असं वचन या कीर्तनासाठी निवडलं आहे. बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत.